सर्जरीच्या निमित्ताने बरेच जे पेशंट आहेत त्यांना एक नवीन आयुष्य मिळालं. काय सांगाल, आज त्याची प्रेस कॉन्फरन्स आपण घेतली?
निश्चितच हे जे नी लिगामेंट इंजरीज असतात, त्याच्यामुळे बऱ्याचदा पेशंटला व्यवस्थित गायडन्स मिळत नाही की याच्यासाठी ट्रीटमेंट असते, सर्जरी असते आणि त्याच्यामुळं व्यवस्थित गायडन्स नाही मिळाल्यामुळं पेशंट ते ॲक्सेप्ट करतात की आपलं आता लाईफ असंच राहणार. तर ते जर त्यांना समजलं की नाही, याच्यासाठी सर्जरी आहे आणि सर्जरी केल्यानंतर आपण पहिल्यासारखं होऊ शकतो, तर हे जर व्यवस्थित योग्य वेळी जर हे मार्गदर्शन मिळालं आणि योग्य वेळी जर त्याची ट्रीटमेंट झाली, तर निश्चितच पेशंट पुन्हा पहिल्यासारखा 100% होऊ शकतो.
आपण मगाशी म्हणालात की साधारणपणे त्याचा खर्च बोललात आपण, पण सर्वसामान्य घरातले जे लोक असतील, त्यांना सर्जरी करायची असेल, त्यांच्यासाठी काय ऑप्शन आहे?
आता याच्यामध्ये ही सर्जरी आपल्या मेडिक्लेम इन्शुरन्समध्ये कवर होती 100%. दुसरं, आता ज्या योजना आहेत शासनाच्या विविध आहे ना, महात्मा फुले जी योजना आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ही सर्जरी कवर्ड होते. त्याच्यामुळं असं नाही की आपण की याला खर्चच येतो असं काही नाही. तर we have very बरेच सारे ऑप्शन्स आहेत. तर त्याच्यामुळं मला असं वाटत नाही की सर्जरी न करण्याचं काही असं कारण असू शकतं.
साधारणपणे अशा प्रकारच्या इजा होऊ नयेत, ज्या ज्या कारणामुळे सर्जरी करावी लागेल, तर काय काय त्याच्यासाठी पर्याय आहे किंवा आपण आपल्या प्रेक्षकांना कसं सांगू शकता की त्याच्यापासून वाचण्यासाठी?
आता जसं मी सांगितलं की ह्या इंजरीज, लिगामेंट इंजरीज मेनली स्पोर्ट्समध्ये होतात, ठीक आहे. तर याच्यामध्ये स्पोर्ट्समध्ये आपण काय काळजी घ्यायला पाहिजे? कुठलंही स्पोर्ट्स खेळायच्या अगोदर व्यवस्थित वॉर्मअप केलं पाहिजे. वॉर्मअप अँड कूल down हे खूप महत्त्वाचं आहे. जर आपण डायरेक्टली जाऊन खेळलो आपण विदाऊट वॉर्मअप, तर हे लिगामेंट इंजरी होण्याचे चान्सेस खूप असतात. ही एक गोष्ट. दुसरं, प्रोटेक्टिव्ह गिअर्स आहे ना, जसं फुटबॉल, क्रिकेट खेळताना व्यवस्थित प्रोटेक्टिव्ह गिअर्स असणं फार गरजेचं आहे. जर आपण जे रिकमेंडेड प्रोटेक्टिव्ह गिअर्स वापरले नाही, तर इंजरी होण्याचे प्रमाण खूप जास्त असतं.
आणि जे पायाची गादी बदलायची असं प्रत्येक वेळी ते म्हातारीचे लोक असतात, 50-60 नंतरचे, असे बरेचदा म्हणत असतात, तर नक्की काय?
पायाची गादी बदलणे म्हणजे नी रिप्लेसमेंट सर्जरी आहे ना.
हे ह्याच्यामध्ये
याच्यामुळं कसं होऊ शकतं, जर आपण लिगामेंट इंजरीची ट्रीटमेंट वेळच्या वेळी केली नाही, जसं मी सांगितलं माझ्या प्रेझेंटेशनमध्ये, लिगामेंट नसलं तर तुमचं काही म्हणजे तुम्ही बेड रिडन नाही राहणार, ओके. तुमचं तुम्ही चालणार फिरणार, पण तुमच्या पायामध्ये बॅलन्स नाही राहणार किंवा मध्ये मध्ये डिस्कम्फर्ट राहणार. बॅलन्स नसल्यामुळं जी नॅचरल गुडघ्याची झीज होते आपली, है ना, एक गुडघ्याचं एक नॅचरल प्रत्येकाची झीज होत असते, तर ते झीज होण्याचं प्रमाण चारपट जास्त होतं. म्हणजे एखाद्याचा जर 60मध्ये गुडघा खराब होणार असेल, तर त्याचा 40मध्येच खराब होणार. मग अशा पेशंटला इन फ्युचर जर आता सर्जरी नाही केली, तर इन फ्युचर त्यांना नी रिप्लेसमेंट वगैरे करण्याची गरज लागू शकते.